काय पळय तुम्ही एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन एक पंदरा दिसांचो टायम दिल्लो की कुडचड्याले रस्ते जे खड्डे पडल्या ते करपा कर एक दिसाचे तुम्ही उपोषण करते म्हणून so, सो दीस जाले झाले अजूनपर्यंत कांय कितें तरी हे केलं असं दिसतं फुडाकार घेतला पर्यंत तरी कांय काम चालू जावना कांय काम चालू दिसना कित्याक तो कोण आहा पळय ताणें सांगली पण ती बॅरला हाडून उडयल्या खडी हाडून उडयल्या म्हणून बॅरलाय खंना आणि खडी ना ते काम चालू केला की ते काम चालू जाल्यार पहिली बॅरलान खडी हाडून उडोवपाक जाय ती हाडून उडव सांग पहिली त्याला मागीर लोकांचे आरोप करून सांगा लोक हे फटिंगपणा विटले आतां सामके फटिंगपणा करून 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 पळय ताणें लोकांक पैसे केल्या समके वीट आयला साडे तीन वर्सां लागतात रस्ते पडले वर्सां जाली झाली तीन वर्सां म्हणता आमी फाल्यां चार वर्ष कंप्लीट जाते चार वर्सां एक जर तर वायट रस्त्याचेर फोंडुलांच्या रस्त्याचेर तर एक मनीस गाडी चलयता कंटिन्युअस ताजी परिस्थिती विचार करती जातली तो आलिशान भोंवता लोकां भशेन बायकार भोंवपाक लाय बेश्टी शो मारपास बयकार भोव नाका म्हणसा बाईक घेऊन कुडचड्यार भोव कुडचड्यार भोव पहिली बाईक बैक घडली किती एज अ कौन्सिलर म्हणून कसे पळतात की म्युन्सिपाल्टीचे हांव मेन म्हणल्यार पहिली कुडचडेच नागरीक आय एम गॉर्न ब्रॉट ब्रॉटअप मी हा भयल्यान इम्पोर्टेड नी म्हणून या इम्पॉर्डेट मनशा कुडचडकरांचा वाला ना मला खरी दूक लागतं खं तरी दिसता बाबा हे चलता ते सारखे नयी कुडचड्यार पण आता इतली वर्ष झाली हा आज आजपर्यंत इतले चार वर्षां इतलो खराब रस्त्या केले आमदार येऊन गेले खंच्याच आमदाराचे टेन्युअरांना असले रस्ते चार वर्षांपर्यंत उरू ना इमिजिएटली ते हे केल्या रिपेर हो एकच असं फेलियर आमदार आमक मेळा जाका आनी आनी तोड ना आनी उतर ना म्हण तशें हातूंतल्यान कितें आडकम येतलेंशें दिसता हांवें म्हज्या तुमचे मुखाले कशें हांवें म्हजे बरी प्रयत्न केल्या आतां बाकीचे लोकांचेर डिपेंड लोकांक समज दिसता ना आसा तें सारके आसा रस्ते बरे आसा म्हाका कांय प्रोब्लम ना म्हणून हांव म्हाका जितलो त्रास जाता तितलो पर्यंत हांव म्हजें एज्युकेशन करतलो सांग लोकांक दिसता हाज्यानी मोटें आनी कितें करपा जाय आय एम रेडी फॉर दे पॉलिटिक्स मागी करूया पण पॉलिटिक्स कसलेच ना ना कायच नाटे नाव किंवा फोटो खायच लावले इट इज सिंपल आमकां लोकांक त्रास जाता स्पेशली म्हाका त्रास जाता म्हणून हांव आयला तांत्रा त्रास जाता म्हणून तो आयला तक त्रास जाता म्हणून प्रत्येक जाण आपल्याक त्रास जाता म्हणून आयला हांगा कसलेच फंक्शन म्हणून कोण येवंक ना पूण हे कशें हे असं की लोकांक थोडे त्रास मागीर बरें दिसत इट इज सी आसा आतां हाजे पयलीं संतोशी माते देवळा कडेन पहिली फेरीबोटू घालची पडटाली अशी परिस्थिती आशिल्ली लोकांनी बोळं मार मार मारलो पण मागीर जे हॉटमिक्स रस्ते केले लोक परदे विसरले हेच कॅचअप करता काय हेच तो जाणा काय लोकांचे पल्स बाबा लोकांना चार वर्षात त्रास दी मागीर थोडेच एक दोन चार महिन्यात जर जर केला निवळ केले लोक फाटले सगळे विसरता हे पल्स लोकांचे तो काय लोकांनी दाखोवपाक जाय बाबा हॉट मिक्स म्हणतात पाच वर्षांनी एकदा बरे रस्ते हो आमचो राईट कारण आम्ही टॅक्स पे वी वीअर सिटीजन ऑफ रे बरे रस्ते हो आमचा हक्क जाऊन असा आणि हक्क जर मेळना जाल्यार आमी आवाज उठोपच तू ताई परत परत घेतला जे कुडचड्यार रस्त्याची परिस्थिती आल्या ताजेर तूं आवाज उठय आयज पळोवपाक गेल्यार फुडली नोव्हेंबर सात तारखेच्या एक चार वर्सां जातात कुडचड्यार लोक हे खड्ड्या लागून खड्ड्या लागून खड्ड्या लावून भोगतात खूपशे हा व्हिडिओ घालून पळले आणि हांगचो व लोकल आमदार असा पडूनच गेल ना तो कुडचड्या डेव्हलपमेंट करत आयला ना तो आपल्याले पर्सनल डेव्हलपमेंट करता आयला दुसरे सांगा म्हणल्यार हे व्हिडिओ घालून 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 लोकांक कशे दिसले की व वास व्हिडिओ घालता किती तरी लागून लाून घालता पण लोकांले अजूनही दोळे उघडना आज पिंटीन हांगा पण जे धरणी धरला त्या सपोर्ट म्हणून किती आला हे थोडेच जण दिसता खरे हे थोडेच दिसतात पण उरलेल्या कोणाक पडून गेलं ना काय किती त्यांचे प्रेशर असा आपल्या तो ख ट्रान्सफर करतो किंवा आवय तो खे करतो किंवा जॉब दिवच ना अशी हे प्रेशर लावून लोक कोण येणार काय किती हे बीन ज्ल्लेकडे असा अशी ह्यान पहिली कितलेशी आमदार कितलेशे मंत्री जाऊन गेले त्यांनी अशी कितलेशे काम करून दाखलेकडे असा की त्रास केलं पण ह्या हाली चार वर्सां अशी त्रास झालेकडे असा कि की हा इतल्या पोटतिडकी उलयता आमची भेणं ही मोडल्यात आणि तेका ह्या काभ्रालाक अजूनही खबर ना ह्या आमदाराक अजूनही खबर ना, कि सो ना आग, की स ॲक्सिडेंट जावन लोक मेल्यात त्यांची एकतरी कोणाले घराकडे खबरी गेला काय कितें हे म्हाका तरी दिसता की तो गेलो ना एकशे अंशी जाय म्हाजे कडेन रिपोर्ट असा मनीस असा खंयची फेमिली ती कडेन असा एकशे अंशी एक्सिडेंट झाल्यात हांव ह्या पोटतिडकेन उलयतां की कानां कोण तरी घालचें हे पळोवन पळून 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 बी संवय पडले कडे असा तरी उलयतात काय पडून गेल ना हे तेने रस्ते करचे दुसरे हा शिवाजी सर्कलात रावता म्हणूनच म्हणता की सगळी सर्कलात जे खड्डे पडल्यात थंय तो सांगता की हा डांबोर घात पेच मारले कडे असा खडी घातल्या त्याने जे रिक्षेवाल्यांक येऊन विचारचे जे कुडचड्या सगळ्या भोंवता ते रिक्षेवाल्या विचारचे की ते रिक्षेवाले म्हणतात दिश्टी पडना मरे त्यांनी येऊन थं पळवचे आणि तो सदांच त्या त्या सायडीच्यान वता म्हणजे त्यांनी थंय सांगचे असे ते कितलेशे ना ना तरी इज्जतीन सुद्धा हांवें ते कितें कितें म्हणलां तरी पूण ते कांय पडोवन गेलना तेणें हे बरे भशेन जाल्यार रस्तो करतलो अशें एक आश्वासन दिवचें आनी हे पेंटिंगच्या एक दिसाची धरण्यान आमी ताका सपोर्ट करतले पिंटी बाब पिंड राम बाळकृष्ण उडोरकर पिंड पिंडी तेणें जो जो उलो मारलो लोकां खातीर की सरकारात जा हापास रस्त्या खाती रस्त्याचे जे फोंड पडल्यात ते जाऊन रस्ते रिपेअर त्या उल्या ते दिवन आम्ही हा आन्सर जमले कडेन असा आजची परिस्थिती पळत जाल्यार गेल्या तीन ते साठीन सा। वर्सां हांव हा की रस्ते सगळे फोडून दवरले कडेन साडे सा। तीन वर्स झाली ते रिपेअर जायना पॅच आप जावं दर पडना तेजेर सांगू येता की हे काम कित्याक झालं ना तर डॅव्हलपमेंट जातो जितले जातं थोडे तरी त्रास सोसूच पडटले पण त्रास सोडचे पडतले किले तास सोचे पड तीन तीन वर्सां साडे तीन म्हणजे वर्सांचे हे कुडतणे एक एकच भांगराचे भांगराचे रस्ते करून सा शिमिटा परव पडून शिमिटा रस्ते करून दिली वर्ष लागून आख्या गोंयभर डेव्हलपमेंट जाता आख्या गोंयभर रस्ते फोडात गोयभर उदक वरतात सिवरेज घालतात गॅस वरतात पण थंय ही परिस्थिती केला जा बिकट परिस्थिती खारात आख्या गोय़ात केला जा कुडचड्यार झाली म्हाका दिसना साडे चार वर्ष रस्ता फोडून उक्ती दवरची पडटा म्हणून आज म्हाका स्पेशली सांगा दिसतं त्या सिवरेजीचे सिवरेजी खाती जे वाढार जे आख्या कुडतड्या बाजारात तुम्ही पळयत आख्या बाजारांत तरी उलयता हांव बाजारात सिवरेज फोडली जाल्यार ह्या ती तीन पटी एक एक बॉटल बांधल्या ती जाऊ फोड मारला तो तीन तीन फोडून परत रिपेअर करतात म्हाका एक म्हणून दिसता की रस्ते फोडपा जो कॉन्ट्रेक्ट दिला तो कॉ कॉन्ट्रेक्टर का जाम जा का म्हणून जे आम्ही तीन वर्ष झाली कान्ट्रेक्टर सोडू तो कोण कॉन्ट्रेक्टर म्हणता अजूनही आता मेना इसारपा बाबा हे चल ते कितें चाललं का म्हणून म्हणजे एका आमचे लोकल आमदार म्हणलं जा डिपार्टमेंट जाल्यार सरकार म्हण जबाबदार ना एका कोण विसारपी वाली ना एका हे कॉन्ट्रेक्टर बाबा तू करता किती साडे तीन वर्ष काम म्हण किती एरिया ही कुडचणी म्हणते किती एरिया आणि त्या देवाळे काम आणि ती तीन पार्टी चार चार पाटी हे रस्ते किती आपण फोडू पडा एक रेझोल्युशन असं गोर्मेंटाने की आफ्टर रेजिंग इन इनर रेजिंग सिझन तर खोच रस्तो फोडू का किती फोडू जायना डीग करू ज पण हाससर तो कायदो फक्त लोकां खातीर सरकार लागना हाससर जाल्यार मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर बसून हा सरावडी गडामडा म्हण म्हण कापड म्हण रस्ते कुडलेकडे असा म्हणजे कोणी विसारना आता म्हणलं माझ्या या दोस्कां सांगा लोक कित्या भिता म्हणत कळणा कुडचडकार म्हणते असे नासलेले कुडचडकार म्हण हांवें अभ्यास केला त्या प्रमाणे आणि जाण झालं त्या प्रमाणे कितें तर व्हाट घडलें जाल्यार कुडचडा वयल्यान पहिला आवाज येतो गोय स्वतंत्र धरून ते सगळे गजाली जे किती घडल्या ते नंतर त्यांना कुडचडकर पहिली आवाज काढाले आज कुडचडकर देवाळ चिपलो वय कियांचेपलो वबर ना आणि कुडकर किती बॅर करता हे प्रत्येक घराच्या आज सांगल्या प्रमाणे एकशे एकशे अंशी ॲक्सिडेंट झाले कडे स जण भरगी मेलेकडे आहात आणि सूट रस्ते उठसूट अजूनही रस्ते फोडून देवले कडे असतात हे किती चाललं मड म्हणजे घरात भरगो मोडूक पडला हात मोडूक पडला पाय मडूक पडला जो मेल्यात त्यांचा कोणा सरकाराकडे पडून गेला ना आमदाराकडे पडून गेला हे या हजो अर्थ किती म्हणजे मरपूर हे सोरसोध रस्ते फोंडा पडला आणि मेलो कित झालं वडलेशाला रस्त्यार बसून कोणाक एक्सिडेंट झाला कुत्र्यात जावं जनावर आम्ही हळटात हे किती काय म्हणून पूण कोण मनी पडून जाल्यार सादी कट्रसी ना गोव्हर्मेंटा बाबा थं कित झालं ते म्हणून हांव हांव तुमचे कडेन बसून तुमचे माध्यमच्या तुमचे कडेन बसून हा एक क्वेश्चन मार्क आता विचारता तुम्ही सरावंड गोंय गोभू पैत आल्या कुडचडे भोव पळयात कुडचड्या भोव पहिले जाल्यार तुमची जे एक मशीन त्रास जाल्यात प्रत्येकाला गाडी म्हणून पडल्या घरातो मनीस म्हणून पडले कडे आरचा मनीस मेलेकडे असा आणि म्हाका दोतरां सांगले तू हे जे उलयता उलयता आणि एक सोडून काढ मिसकॅरी किती झालं म्हणते मिसकॅरी म्हणले घरात गे घरा एक कोण मिसकॅरी जाऊ म्हणले त्या घरातो मुखाचा एक जीव तो जीव मारव आणि मुखार तीव पेटलो काही बी खबर असं म्हणो काय मिसकॅरी झाली म्हणून पण त्याचा तर तू बार्क सांगितलं भिलोजोपी अर्थ पळत त्याचा ही भिराकूळ परिस्थिती म्हाका सांगना हे कुडचं खंय पावलो म्हणते कुडचड्या तर अशें प्रत्येक ह्या हॉल बुरक पडले का रस्त्या फोड पडले त्यांना उदका खातीर लायटी खाती रस्त्यार येवन जर भिकमगची पडटा जाल्यार सरकार कितें करता म्हाका कांय कळना आमी आमदार मी कळणार आम्ही आदार दिवून दिवस दिल निवडून कोणा खातीर दिवन उडयतात तर हीच काम करपा खातीर तर कर आम आम्ही म्हणतात ले मनशां तर रस्त्यार येवन येऊन हे मागणी मानून घेऊची पडटा हग स्वस्त ही सगळी जी हे आहात किती म्हणतात म्युन्सिपाल्टी पंचायत जाऊ जा एम एल ए म्हणजे राजकारणी हे कित किती करतात किती पळयतात म्हणजे सगळे हँडणी नीण आहात का म्हणून दुबा पडतात उलोवपाची तयार ना का म्हणून म्हणूनच आज आम्ही कुडचडकर म्हणून बाबा बोट मारले की आम्ही कुडचडकर म्हणून आम्ही जम जमल्यात तिथले आम्ही कुडचडकर म्हणून जमल्यात आणि कुडचडकाराला आवाज सरकाराकडे होतात हे बांधव ते आम्ही एक दिसा उपोषणा बसला त्याक देऊ आणि त्याने सांगले कडे आसात जर तर हे आता तर जाय या या ते याचा बसून रिझल्ट त्यांच्या कनार काय जू हालना जाईत जाजे मुखाल किती म्हणतो पडला ते बसून ठरता कित करत नमस्कार हा सोहन साव्डेकर आम्ही कुडचडकर जरी बॅनर असलो जर हा साव्डे आणि कुडचडे सदांच म्हणतात की हा वाटना कारण जसं राजू बाब किंवा मनोहरबाई या रस्त्यांचे भोवता तितलेत आम्ही भोवतात आणि आज जर तर ही रस्त्याची परिस्थिती पळयल्या जाल्यार सामकी वाईट आसा म्हणजे कमरां गाडयेची सस्पेन्शनां सगळी मोडून गेलेली सरकारा सरकाराकडे हांव मागता की ही जाता तितली बेगीन करची मधी डॅवलपमेंट होईच डॅवलपमेंट म्हणूनच ना अगेन्स्ट नाईन तशें तसे हो होईच पण ताज्या बरोबर जी बाकीची जी प्लॅनिंग आसता तो प्रॉपर जाय आणि आज हो हंगाम चड वर्सां वर्षा लागलीं हे समके स्लो झाले आसा आनी इंटर्नल पॉलिटिक्स काय होही एक प्रश्न पडटा इंटरनल पॉलिटिक्स किया तुम्ही जर म्हणत जाल्यार ह्या हा कुडचड्या वेल स्थानिक आमदार जो डब्ल्यू डी मिनिस्टर कडल्यान पी डब्ल्यू डी गेली डब्ल्यू डी आनी आणि काम थंड जावपाक लागले म्हणटकच ते इंटर्नल पॉलिटिक्सान भितर व जो एक त्याच सरकाराचो म्हणजे भारतीय जनता पार्टीचो बालगिल्लो असा कारण फाटली दोन तीन वर्ष जिंकून दिता आमचे कुडचड्या वयले लोक तुम्हाला जे कसले पॉलिटिक्स लोकांचेर तुमी अन्याय करता असं म्हाका दिसता की हे हा सरकाराकडे मागता की बेगीतल्या बेगीन हे रस्ते करचे जसे पिंटी बाबान व इनिशिएटीव घेतला हा पिंटी बाबा खे बे, पॉलिटिकल बॅनरा अंडर सपोर्ट ना तो एक माझा बरो फ्रेंड आणि ताजे बाहेर एक बरं ॲक्टिव्ह सिटीजन आणि प्रॉपरली खंचा प्रश्न मांडटा बरे मांडटा म्हणून हा ता सपोर्ट करता हंगा आयल् असा आणि त्यांना तू बायट घेऊन सो इतलेच सांगता की हा रस्ते जाऊचे ही आमची मागणी